नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत संडे स्पेशल रवा paplet fry. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, ऑफकोर्स पापलेट तर लागणारच, हळद, आलं लसूण पेस्ट, काश्मीरी लाल मिरची पावडर, मालवणी मसाला, धणा जिरा पावडर, मीठ, रवा आणि कोकम मी पाण्यात भिजवून ठेवले होते त्याचं पाणी. चला तर फ्रेंड्स, आपण पापलेट मॅरिनेट करून घेऊया. आपण आधी पापलेटला मस्तपैकी चिरा पाडून घ्यायचे आहेत, जेणेकरून मसाला सगळा आतपर्यंत लागणार. मसाला लावून घेऊया आपण. आता आलं लसूण पेस्ट घेऊया, काश्मीरी लाल मिरची पावडर, मालवणी मसाला, जिरा पावडर, हळद, कोकमचं पाणी, मीठ चवीनुसार. छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण हळूहळू करून सगळं मच्छीला एक सम प्रमाणात लावून घेऊया. आपला मसाला लावून झालेला आहे. आपण ह्याला आता एक दहा मिनिटं मॅरिनेट करून ठेवूया. आपण फ्राय करायला जो रवा लावणार आहे त्याच्यामध्ये आपण थोडंसं सीझनिंग करणार आहोत. थोडासा आपला मालवणी मसाला, लाल मिरची पावडर, धणा जिरा पावडर, थोडंसं मीठ. एक ते दीड पळी आपण तेल टाकून घेतलेलं आहे. लसूण असा ठेचून घ्यायचा आहे. लसूण लाल झाल्यावरती आपण पापलेट याच्यामध्ये तळायला टाकूया. आता आपण पापलेट तव्यात टाकून घेतलेलं आहे. एका बाजूने दोन ते तीन मिनिटं मीडियम फ्लेम वरती एका बाजूने फ्राय करून घ्यायचं आहे. फिश आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा फ्राय करून घेऊया. गरज लागेल तसं तेल सोडायचं आहे कडेकडेने. सो फ्रेंड्स, आपली fish fry रेडी आहे.